सिंगल राहण्याचे फायदे. Colour therapy. लोक म्हणतात प्रेमात पडल्यावर जग गुलाबी दिसतं, पण आमचा अनुभव सांगतो, सिंगल राहिल्यावर महिन्याअखेरीस बँक बॅलन्स हिरवागार दिसतो. ATM मधून पैसे निघताना जो आवाज येतो ना, तो कोणत्याही I love you पेक्षा गोड असतो. 2. Time patrol. आम्हाला कोणी विचारलं नसतं कुठे आहेस, कारण आम्ही जिथे असतो तिथे आमचाच विषय असतो. नाहीतर तिकडे अर्धा वेळ लोकेशन शेअर कर आणि व्हिडिओ कॉल कर यातच जातो. 3. पोटपूजा. दुसऱ्याला 400 रुपयाचा टेडी बेअर देऊन दुसऱ्याचं घर भरण्यापेक्षा त्या पैशात बिर्याणीचा फुल प्लेट हाणून स्वतःचं पेट भरलेलं कधीही चांगलं. टेडी काय देतो? फक्त धूळ खातो. बिर्याणी काय देते? समाधान. 4. Netflix and chill. रात्री 2 वाजता तू आधी फोन ठेव म्हणत 3 वाजवण्यापेक्षा हेडफोन लावून वेबसिरीजचा सीझन संपवणं जास्त प्रॅक्टिकल असतं. किमान स्टोरी तरी पुढे सरकते. 5. शांती पर्व. आमच्या आयुष्यात बाबू शोना आलं लसूण काहीच नाही, म्हणून तर आयुष्यात इतकी शांती आहे. नाहीतर अर्धा दिवस जेवलास का आणि काय काय जेवलायस, का जेवला नाहीस यातच गेला असता. 6. कपड्यांचा लोचा. आम्हाला डेटवर जायचं टेन्शन नसतं, त्यामुळे आमचे घराबाहेर कपडे आणि घरातले कपडे एकच असतात. कोणाला इम्प्रेशन करायचे? 7. Sharing is caring. आमचा एक नियम, जेवण माझं, प्लेट माझी आणि डब्बा पण माझाच. पिझ्झाचा शेवटचा स्लाइस कोणाला द्यायची भीतीच नाही. 8. स्वतःचे फॅन. आम्ही सिंगल आहोत याचा अर्थ असा नाही की आम्हाला मार्केटमध्ये डिमांड नाही. याचा असा अर्थ असतो की आमचं सप्लाय फक्त आमच्यासाठीच आहे. 9. प्रगती एक्सप्रेस. कपल्सचा अर्धा वेळ तिला मनवण्यात जातो आणि आमचा अर्धा वेळ स्वतःला मनवण्यात जातो. ते गुलाबाचे काटे काढतात ना, आम्ही करिअरचे रस्ते साफ करतो. 10. वाघ एकटाच असतो, लक्षात ठेवा. जंगलात वाघ नेहमी एकटाच फिरतो आणि सिंगल माणूस नेहमी सुखात असतो. कुत्र्यांचे घोळके असतात, वाघाची एंट्री पुरेशी असते. 11. आईचा लाडका. बाहेर कोणाचे नखरे झेलण्यापेक्षा घरी आईच्या हातची चपाती आणि काय रे कार्ट्या हे हाक ऐकण्याची मजा आहे ती कशातच नाही. 12. No block drama. सकाळी I love you आणि संध्याकाळी you are block हे असले सापशिडीचे खेळ आपण खेळतच नाही. आपण डायरेक्ट फायनलच असतो. 13. झिप्रो स्टाईल. केस विस्कटलेले असले तरी चालतात, दाढी वाढलेली असली तरी चालते. कोणाला इम्प्रेस करायचंय? आरशात आपण स्वतःला हँडसम दिसलो की विषय संपला. 14. रिप्लायचा राजा. मेसेज बघितला तरी लगेच रिप्लाय द्यायची सक्ती नाही. आपण मेसेज बघून रिॲक्ट करतो आणि परत झोपतो. आपण आपल्या मूडचे मालक आहोत. 15. Self gifting. कोणाला महागडं वॉच किंवा परफ्यूम गिफ्ट देण्यापेक्षा स्वतःला काय नवीन गॅजेट घ्यायचं आहे यातच आम्ही मग्न असतो. स्वतःला दिलेलं गिफ्ट कधीच वाया जात नाही.
16. पेट्रोलची बचत. विनाकारण रात्रीचे फेरे मारावे लागत नाहीत की लॉंग ड्राईव्हचे बहाणे शोधावे लागत नाहीत. गाडी पण खुश आणि आपला खिसा पण खुश. 17. Captain of the ship. बाहेर जाऊ का, हे कपडे घालू का, असल्या परवानगीची गरज नाही. आपण आपल्या आयुष्याचे अनभिषिक्त सम्राट आहोत. 18. Action over emotion. रडके चित्रपट बघून टिश्यू पेपर संपवण्यापेक्षा आपण आपले साऊथचे पिक्चर बघतो, जिथे हिरो एक फटक्यात 10 जणांना उडवतो. Full to entertainment. 19. व्हॅलेंटाईनचा स्वॅग. 14 फेब्रुवारीला लोकांचं बीपी वाढतं, काय घेऊ, कुठे नेऊ, पण आपलं मात्र डोकं आपल्या जागेवर असतं. आपल्यासाठी तो फक्त एक कोरडा गुरुवार असतो. 20. Branded self love. जो पैसा वाचवतो त्यातून स्वतःला हवं ते ब्रँडेड शूज आणि कपडे घेता येतात. शेवटी सेल्फ लव्ह पेक्षा मोठं काहीच नाही. 21. Final dialogue. जग काय म्हणेल याचा विचार कपल्स करतात, पण मर्जी आपली, जगणं आपलं, हे फक्त सिंगल लोकच गर्वाने सांगू शकतात. तुम्ही सिंगल आहात की मिंगल? कमेंटमध्ये नक्की तुमचं स्टेटस लिहा. जर या व्हिडिओला 500 लाईक्स आले तर मी याचा दुसरा भाग घेऊन येईन. आणि मित्रांनो, विसरू नका, सिंगल राहणं हा स्वॅग आहे. शेवटी एकच सांगेन, जोपर्यंत सिंगल आहात तोपर्यंत राजे आहात. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवर वाजवायला, म्हणजे आमचा पुढचा विषय तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल. भेटूया अशाच एका कडक विषयासोबत. तोपर्यंत स्टे सिंगल, स्टे हॅपी.